हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे, पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. टायमिंग खूप झालेला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत किट्टोला. आता वाढदिवस आहे, काहीतरी आणूया. अक्षय तृतीया आहे, बघूया. आता पहिलं तिचं बघूया काय होतंय काय नाही घ्यायचं वगैरे, काय पाहिजे काय नाही. येताना केक वगैरे आणायचं आहे. कधी म्हणते मला आहे नको, कधी म्हणते मला म्हणजे रेग्युलरसाठी टॉप वगैरे असला आणा, बाकीचे फ्रॉक वगैरे नको, भरपूर आहे माझ्याकडे. आता ते दुकानात जाते बघते. शेरू वा अहो माझ्या मते फक्त आहे ना कडचं तेवढं सोडलं आहे काय सगळ्या पाय पुसण्या. हे कोण केलं शेरू? हे कोण केलं? ही रांगोळी कोणी बाद केली? मला काय कळत नाही. <laughs> काय केलं ना हलत नाहीये. आला दाखव रांगोळी आपली. वा सुंदर. लहानपणी अशा आरूला खोड होती ना आपल्या आर्यनला.
म्हणजे सोना कुठे आहे?
जायचंय जायचंय वर. कुठं जायचंय? कुणीकड कुणीकड?
ये ग माझी बाई. ये. ये.
माझ्याकडे बघतोय गळ्यातलं काढेल म्हणून. तुम्ही का लांबनच आहे ना
यो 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 वो वो वो
बाई? कसं बसले बघा घेऊ.
यो
ते पहिला रांगोळी विचारा त्याला.
वो वो वो
रांगोळी कुणी केली विचारा. ही रांगोळी
हे कोण इसकटलं? हे कोण इसकटलं सांगता? कोण इसकटलं?
तुम्ही बांधताय मला इथं, मग मी काय करू? मी कुठं बसू? मन शेरू.
हं? हे कोण केलं? कोण केलं सांग? हे कोण केलं? हं? तू केली?
<laughs>
अच्छा, तू केली? होय, तू केली. हुशार आहे तू. बारकं घरात कोण नाही.
लय हुशार आहे. हा तेच की, आरू पहिला इसकट होत होता. आरू रांगोळी काढला म्हणलं की हात फिरवायचा.
आरू नंतर तुझा नंबर लागला आता.
हा
चला आज जाऊ चल.
काल ना भरपूर साऱ्या कमेंट आलेले होत्या. त्याच्यामध्ये असं होतं, जे मी धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला शेअर केलं, मला ना वेगळ्याच ताईचं नाव सांगण्यात आलं त्यांच्या चॅनलचं वगैरे. तर त्या ताई कोण आहेत मला खरंच माहीत नाही आहे. त्या विकतात की देतात काय त्यांच्याबद्दल मला काहीच अपडेट नाही. मला जे दिलेलं आहे त्या ताईंचं नाव आहे पार्वती ताई आणि मी ऑलरेडी त्यांचा नंबर जो आहे तो कालच्या व्हिडिओमध्ये पण दिलेला आहे, इथे पण स्क्रीनवरती देत आहे. दुसरी गोष्ट, कितीला पडलं सांगून पण कमेंट आलं त्या, पण तरी पण सांगते कारण मिस झालेलं असावं. 2000पर्यंत मला ते बसलेलं आहे. मला जेवढं साहित्य आलं तेवढंच ज्यांना पाहिजे त्यांना मिळेल.
तिसरी अपडेट हे होती की त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की बऱ्याच जणांच्या बजेटमध्ये ही गोष्ट बसते न बसते. तर त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांना खरंच घ्यायचं आहे, सेवा करायची आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा महिन्याला जसं आता तुम्हाला 2000ची वस्तू घ्यायची असेल तर ज्यांची ऐपत नाही त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सोय केलेली आहे की बाबा महिन्याला थोडं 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 करून देऊ शकतात. फक्त त्यांचा उद्दिष्ट एवढंच आहे, ते बाकी काही जास्त असं विकत नाहीत. फक्त त्यांचे काही त्यांना आलेला जो अनुभव आहे त्याच्या आधारे फक्त तो कुंचन जो आहे तो प्रत्येकांपर्यंत पोहोचावा आणि प्रत्येकाचं कल्याण व्हावं. ही अपडेट द्यायची होती म्हणून तुम्हाला दिली. तुम्ही ज्या ताईंचं नाव घेताय त्या ताईंबद्दल मला काहीही माहीत नाही आहे ताईंनो, ह्या ताई वेगळ्या आहेत. बघू जरा ट्राय कर चिऊ पहिला.
काय याच्यावर काय
ह्याच्यावर शर्ट दाखवा, म्हणजे टी शर्ट वगैरे.
ते ट्राय करून बघ बघत पाहिजे.
नाही दोन्ही पण बघेल ती एकदमच. टी शर्ट दाखवा याच्यावरती
आपण ना 1100 रुपये, 1100. हा घ्या मॅडम.
बघू. असं प्लेन मध्ये.
6 पॉकेट आहे, प्लस बॉटम मोठा आहे.
हा,
हा
टाईपच आहे. चांगला वाटलं मला.
का
मलाच माहित नाही ग.
दिसेल की.
हा, असलं टॉप ह्याच्यावर चांगलं दिसतं.
हा मोठा मोठा आहे, त्यापेक्षा मोठा आहे.
हा बस.
हे बघा दादा.
ग मम्मी हा.
हा स्काय ब्लू एक आहे.
पण छान आहे. हा हा पण छान आहे, पण हा मळकटल्यागत
हा.
मार्केट
दिसतोय.
एक मग काय
फ्रेश नाही झालं,
हा मळकटल्यागत दिसतोय ग.
जुना.
असे फुलच आहेत सगळे, असे शॉर्ट मध्ये थोडे नाहीत.
नाही, ह्या आयटम मधले पण हे दोनच पीस अवेलेबल आहेत बघा.
जरा शॉर्ट मध्ये दाखवा की, असे फुल फुल नको लय. हे असं पण बघ ग.
कॉर्नर पाहिजे अशी.
कॉर्नर म्हणजे हा असू दे की असं पण एखादा घे ना चिऊ.
हे नको. ही छान.
हा हा हिच तर मला चॉईसच कळत नाही पोरीची.
त्याच्यात पाहिजे 5 ते 6 कलर आहे त्याच्यात. हे पप्पांनी भरपूर चालतं.
हे छान आहे.
अगं ही छान दिसत.
कशात बघती छान दिसते.
मी बघितलं छान दिसलं. जीन्स घेतल्यात की नाही मी.
हा बघ, हा व्हाईट आहे.
हा कोणता घेणार आहे? एक व्हाईट घे, तुला व्हाईट नाहीये. एक काम करा, एक तीन जे आहेत ना तुमचा सेट मधला त्यातले. हा हे बघ छान आहे.
हा, हे एक छान आहे. हे पण मस्त. पप्पांची बघ.
हा बस.
ओ तो नको.
हा.
फुल पण शर्ट पण अशातल्या वेळ.
हा शर्ट नको. आता तुम्ही असं कसं दाखवलं ना, असं थोडस वेगळं.
हे हे असल्यातले किंवा असले.
ह्यात कलर आहेत का बघ. आहे ना, त्याच्यात पण कलर आता बेस्ट आहे.
बघू पुढे या ना.
छान आहे.
चांगलं वाटत.
मला नाही आवडला, पण ठीक आहे, तुला आवडलाय ना? हा, असू दे, जा.
सिम्पल घरी वापरायला पण एकदम छान आहे. याच्यात कलर पण आहे, ब्लॅक कलर एक आहे, रेड कलर एक आहे हा वाला, आणि हा ग्रे कलर.
शिव, तशातला एक घे दादा. ते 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 त्यांच्या हातात आहे ना, त्यातला एक बघ. हा.
फॉर्मल शर्ट.
हा.
मग अशीच तुला
ऑफिस लाईन छान छान वाटतोय.
फॉर्मल शर्ट हे ह्याच्यात घालतात का?
नाही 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 नाही, हा छान वाटतोय.
मग ह्याच्यावर तू जॅकेट घातलं छान.
काय काय काय?
जॅकेट शर्टाच्या खाली येते, वर राहते.
ए, बघ ना घालून तो, मला आवडतो असं असे.
हे इन करायला पण येते नाही का?
शर्ट खाली आणि जॅकेट वर नाही.
हा, त्या कलर बघून घे दादा. यात कलर कुठले कुठले आहेत?
नाही, मला पण चांगला वाटला खरं, तू नको म्हणलं.
नाही, कलर तुला तो फ्रेश दिसणार नाही का? बघू, डल वाटतोय. फ्रेश कलर दाखव यातला.
इन केलं का नाही मम्मी, छान दिसते.
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे,
हा बघ.
तो ब्लॅक कलर एक आहे,
ब्लॅक नको.
ब्लॅक.
त्यानंतर हा ग्रे कलर एक आहे,
जो हाय.
ग्रे.
व्हाईट कलर एक आहे. व्हाईट पण छान दिसतो तुम्हाला, मस्त वाटतं.
व्हाईट.
नको, ते स्कूल युनिफॉर्म वाटणार. हे बघ ना चू, स्काय ब्लू.
व्हाईट छान दिसतो मम्मी, युनिफॉर्म वाटत नाही.
हो,
हा.
मी बघितले खूप सारे फोटो, हे कोरियन ड्रेस टाईप दिसतो, कोरियन
गिरायक आहे ना?
त्या हॉटेलमध्ये कामाला.
टाईप.
हा,
काढली सगळ्या.
हॉटेलमध्ये कामाला.
आणि हा कलर मस्त.
ए, बघ, तुला लावून बघ, पट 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 पट.
हा, तुमच्या मनात या.
जा मागे बघू. इकडे कर, तू बघू नको, आम्हाला दाखवू नको. तो घे स्काय ब्ल्यू.
कुणाची चॉईस घेऊ ग? तुला एक आवडतं तर ह्यांना नाही आवडत.
त्यांचं सोड ग, माझ्या आवडीचं घे एक, त्यांच्या आवडीचं एक घे. हा हा कलर फ्रेश दिसतोय. तू पहिली ढापरी नव्हती का? आता लई ढापरी झाली. हा, ए घे ग ग.
शाळेची नाही हो बाप्पा, तुम्हाला माहित नाही.
बघूया, पुढे या.
ती ह्यामुळे वाटत
हा, छान वाटतंय.
मला नाही चांगलं वाटत.
बघू.
हा, शर्टापेक्षा ते शर्ट
हा, आता आता तिला काय चांगलं दिसतंय ना, हे युट्यूब मधले सांगतील सोडा.
मला नाही चांगलं वाटत.
आता हा.
मला नाही चांगलं वाटत आहे. हा.
तुला हेच आवडतं ना? हे पण आवडतं ना? चला, चला.
चिओ, घे पप्पा चॉईस.
हा.
आपल्याला जन्मभर टोमणं फाटच टोमणं ऐकावं लागतील.
बाकीचे घेतले.
तुला खरोखर तुला याच्यावरती हे चालेल.
चिओ,
अरे, कुठल्या
ए अँगल असू नाही तर नसू पडू, घे तू. आपल्याला उठता बसता ऐकून घ्यावं लागेल, घालशील तेव्हा ऐकून घ्यावं लागेल. आपला जाच थोडा होणार नाही. मी सांगत होतो ना, माझं ऐकलं नाही. घ्या.
ते ठरलेलंच आहे. त्यांचं काय होतंय आता इथं कसं आहे, हा असू दे असू दे असू दे. आणि घरात नाही ना,
मला खरंच नाही पटणार.
घे, असू दे.
बरं ठीक आहे.
कितीला आहे दादा ते?
ए बाबा, हे कितीला दोन घ्यायचा?
आवडतंय?
गुलकंद आहे.
कोणतं आवडतंय? गुलकंद. ही तर आहे ना सगळ्यांच्या विरोध, सगळी घरात विरोधच पार्टी येत्या.
आणि हा कुठला आहे?
तिला जो आवडतो तो घ्या आज.
तो बटरस्कॉच आहे, खालचा आहे तो हे आहे की केसर बदाम होता.
आज आज तिचा बर्थडे.
त्या साईडला तो फालुदा आहे.
घ्या, तिला जो आवडतो तो घ्या आज.
बरं दे बाबा.
जा.
Bye Tommy, bye Tommy.
कसं बसतंय बघ हे. चल, बेल वाजव ना, बेल वाजव ना. बेल बंद करून ठेवली बा.
माग
गेट कुणी उघडलेला?
मीच उघडलेला मामा आलता.
आलता मामा? कुठे गेला?
बघ गेला घेतो.
बाई बाई, शेऱ्या आता काय दम काढत नाही यो. दे बाबा सर, काय म्हणून गेला
कोण अगं घेऊन गेला.
मा? कुठं होता? हात होता ना.
काय?
काय आणलं का विचारतोय तो. तर किट्टूचे कपडे जे आहेत शॉर्टमध्ये दाखवते, कारण आम्हाला केक कट करायचा आहे. 9 वाजलेले आहेत. तिच्या मावशांनी खूप सारे भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आताच कमेंट वाचत होते. तर नो झगामगा, फक्त सिंपल असे कपडे आणलेले आहेत, कारण सगळे झालेले आहेत. असेच कपडे तिच्याकडे कमी आहेत. जीन्स पॅन्ट आहे. पॅन्ट कितीला बसली? आणि आपल्या रेग्युलर शॉपमध्येच गेलेलो, जसं तुम्हाला दाखवलेलं सीमा कलेक्शन. पॅन्टा कशा बसलेल्या आहेत ह्या?
900ला दोन.
900ला 2 बसलेले आहेत. संदीपचा फोन आहे, यायची हो, मामाचा फोन आहे.
हा.
बाळा, बाटल्या भरून ठेवल्या नाहीस?
हॅलो, घरात नाही अजून करायचं. अरे आत्ता बाहेरून जाऊन आलो रे.
ही एक आहे.
हम्म. हा
कपडे आणायला गेलो तुम्हाला.
हा,
केक.
केक आणि कपडे आणायला.
ही एक आहे, 900ला 2 बसले. दीदीच बोलत्या रे, दीदी बोलत्या. दीदीचा आवाज,
हा हा, thank you thank you. होय होय.
माझा तुझा आवाज. ही एक आहे.
हम्म.
हे बघितलंय तुम्ही?
आत्ताच जस्ट.
हे कितीला? हा 450 रुपयाला हाय. हा बघितले तुम्ही सगळे? हा पण तेवढ्यालाच आहे, 450ला एक.
हा आलाय, केक देऊन गेलाय तिकडं घरात काय काम असेल की आता केक कापायच्या वेळी.
हा 900ला 2 घेतलेले आहेत त्यातले.
हम्म.
हा व्हाईट एक. आता करणार आहे ग, आता कपडे घेऊन आले मी. तू कधी येणार आहे?
मध्येच फोन आलता त्यामुळं राहिलं. सोबत हा एक आहे. हे 900ला 3, हे पण त्यातलेच आहेत. आणि हे जॉकेट जे आहे ते 900ला 2 आहेत. मी व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.